हॅलो फ्रेंड्स, मी लता LTB किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे हिरव्या मुगाची डाळीपासून आपण ग्रेव्ही बनवणार आहोत, त्याची वडी बनवणार आहोत. हिरव्या मुगाची आपण वडी बनवणार आहोत. त्यासाठी मी एक मोठा कांदा बारीक चिरून हा भाजण्यासाठी घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपला कांदा भाजून झालेला आहे. आता याला काढून घेऊयात. आता यामध्ये घालणार आहोत मी 2 ते 3 चमचे सुके खोबरे घेतलेले आहे, ते भाजून घेऊया. हे चांगले गोल्डन होईपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. अशा प्रकारे मी भाजून घेते. बघा तर फ्रेंड्स, आपला खोबरे चांगले ब्राऊन झालेले आहे. आता याला काढून घेऊया. खोबरे भाजून झालेले आहे. आता आपण वाटण तयार करतोय. तर मी एक कांदा भाजलेला कांदा, कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहे, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आले घेतलेले आहे. अशा प्रकारचे आपण वाटण तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आता आपण मूग डाळ मिक्सरच्या जारला आपल्याला फाईन पेस्ट तयार करायची आहे. त्यासाठी मी 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 इंच आलं घेतलेले आहे, 5 ते 7 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. आणि आता आपल्याला ही थोडी थोडी डाळ घेऊन आपल्याला याची फाईन पेस्ट तयार करायची आहे. माझं मिक्सरचं जार लहान असल्यामुळे मी थोडे थोडे घेऊन याची फाईन पेस्ट तयार करून घेते. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपले वाटण तयार झालेले आहे. आता आपण याची तयारी करत आहोत. त्यामध्ये घालणार आहोत 2 चमचे, मोठे 2 चमचे डाळीचं पीठ. मिक्स करून घेऊया. यात घालणार आहोत कोथिंबीर. मिक्स करून घेऊया.
आता यात घालणार आहोत पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि काळे मीठ थोडेसे घेतलेले आहे पाव चमचा, अर्धा चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. हे काही बेसिकचे मसाले यामध्ये घालून घेऊया. यात घालणार आहोत चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया, कारण आपण हिरवी मिरची, आले लसूण पेस्ट घातलेली आहे, आपल्याला तिखट घालण्याची गरज नाही. तुम्ही हवं तर काश्मीरी लाल मिरची घालू शकता, कारण ती तिखट नसते. तुमच्या तिखटानुसार, आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. अशा प्रकारचे मी सर्व मिक्स करून घेत आहे. आता मी एका बाजूला कढाई ठेवलेली आहे, आपल्याला ही उकड करायची आहे. कढाई ठेवलेली आहे, एका ताटाला आपण तेल लावून घेऊया. पाणी उकळले नाही अजून, पाणी उकळत आहे. हे सर्व बॅटर यामध्ये घालून घेऊया. स्मूथ करून घेऊया. फ्रेंड बघा तर फ्रेंड्स, आपल्या पाण्याला उकळ आलेली आहे. आता हे आपण ताट यामध्ये ठेवणार आहोत आणि आपल्याला हे बॉईल होईपर्यंत 10 मिनिटे, 10 ते 15 मिनिटे आपण चांगले याची उकड तयार करून घेऊया. बघा तर फ्रेंड, एकीकडे आपले बॅटर वड्याचं बॅटर शिजत आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. मी कढाई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये एक मोठा चमचा तेल घालून घेतलेले आहे. आता यामध्ये पाव चमचा जिरे घालूया, कारण आपण मसाल्यामध्ये जिरे घेतलेले आहे. जिरे चांगले फुलून घेऊया. यात घालूया हिंग.
अशा प्रकारे चांगले परतून घेऊया. आता यामध्ये घालणार आहोत आपण वाटण तयार केलेले, ते घालून घेतोय. वाटण चांगले परतून घेऊया. आता यात घालूया 1 चमचा धने पावडर, जिरे पावडर, गरम मसाला, मिक्स करूया. आता यामध्ये घालणार आहोत पाव चमचा हळद पावडर आणि 1 चमचा लाल तिखट. तुम्ही तुमच्या तिखट आवडीनिवडीनुसार तुम्ही तिखट वापरू शकता. अशा प्रकारे मसाले चांगले मिक्स केलेले आहेत. आता यामध्ये आपण 1 टमॅटोची प्युरी घालून घेतोय. अशा प्रकारे 1 टमॅटोची प्युरी घालून घेऊया, मिक्स करूया आणि तेल सुटेपर्यंत आपण याला झाकून ठेवूया लो फ्लेमवर. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपल्या मसाल्याने तेल सोडलेले आहे. आता आपण हे परतून घेऊया चांगले मिक्स होईपर्यंत. असे केल्याने आपल्या ग्रेव्हीला छान चव येते आणि मसाले चांगले भाजले म्हणजे खूप टेस्ट येते त्याला.
अशा प्रकारे मी भाजून घेतलेले आहे. आता यामध्ये मसाल्याचे मिक्सरच्या जारमध्ये जे काही मसाले होते ते मी काढून घेतलेला आहे पाणी घालून. आता अशा प्रकारे पाणी घालत आहे, मिक्स करूया आणि उकळ येईपर्यंत झाकून ठेवूया. एकीकडे आपली वडी पण झालेली आहे, बघू शकता आपण. चाकूने मी चेक करत आहे तर चाकूला लागत नाही, याचा अर्थ आपली वडी शिजलेली आहे. गॅस बंद करूया आणि थंड होण्यासाठी बाहेर काढून घेऊया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या ग्रेव्हीला चांगली उकळ आलेली आहे. आता आपण मी अशा प्रकारे क्यूबमध्ये कापून घेतलेली आहे मूग दाल वडी. तर आता त्यामध्ये आपण ग्रेव्हीमध्ये आपल्याला तळण्याची किंवा भाजण्याची काही गरज नाही. तर अशा प्रकारे मी ग्रेव्हीमध्ये घालून घेते. आता हलक्या हाताने आपण स्टर्न करूया आणि याला चांगली 3 ते 4 मिनिटे शिजून देऊया. बघा तर फ्रेंड्स, आपल्या ग्रेव्हीला छानशी उकळ आलेली आहे. 2 ते 3 मिनिटे शिजवून घेतलेली आहे. आता यावर थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि सर्व करूया. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. बघा तर फ्रेंड्स, अशा प्रकारे आपली ग्रेव्ही मूग दाल वडी ग्रेव्ही बनलेली आहे. खूप खमंग वास सुटलेला आहे आणि सुंदरशी झालेली आहे. अशा प्रकारची तुम्ही वडी बनवून बघा आणि वडी ग्रेव्ही बनवून बघा. भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत कशाबरोबरही खाऊ शकता. अशा प्रकारची ही आपली ग्रेव्ही खूप सुंदरशी ग्रेव्ही बनलेली आहे. खमंग वास येत आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. अशा प्रकारची आपली ग्रेव्ही बनलेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलचे नाव आहे LTB kitchen. तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.